अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. अनन्याश्चिंतयंतो मा ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. म्हणजेच जो कोणी अनन्य भावे मला शरण जाईल, म्हणजेच बुद्धी, हृदय, मन आणि कर्म ह्या सर्वांनी एकत्रितपणे येऊन तुम्ही ज्यावेळेस स्वामींना शरण जाल त्यावेळेस स्वामी म्हणतात की जो कोणी अनन्य भावे मला शरण जाईल तर त्यांचे योगक्षेम मी चालवेल. महाराज जेव्हा परतीच्या प्रवासाला लागलेले होते, त्यांचे अवतार कार्य संपवणार होते, त्यावेळेस महाराजांनी हे शब्द उच्चारले होते. आणि तसेच आणखीन एक महाराज बोलले होते की हम गया नहीं जिंदा है. म्हणजे हम गया नहीं जिंदा है हा एकच वाक्य आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना खूप आधार देऊन जातो. आणि सर्वांना माहितीच आहे स्वामींचे जे उद्गार आहेत, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे आपल्याला इतके आधार देऊन जात आहेत की कसलेही संकट असो, कितीही अडचणी असो, आपल्या पाठीशी स्वामी आहेत याचा आपल्याला खूप मोठा एक आधार असतो. आपल्याला सर्व चिंता आपण स्वामींच्या चरणी सोडून निश्चिंत होत असतो. येत्या सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. त्या दिवशी स्वामी महाराजांनी आपला अवतार कार्य पूर्ण केला होता, त्यांचा देह त्या दिवशी ठेवला होता. तरी देखील महाराज जे म्हटले होते की हम गया नहीं जिंदा है, याची प्रचिती आजही अनेक स्वामी भक्तांना येत असते. कारण स्वामी हे आजही निर्गुण स्वरूपामध्ये आपल्यासोबत आहेत. जरी त्यांनी त्यांचे साकार देह ठेवला असला तरी आजही ते स्वामी भक्तांचे दुःख दूर करतात, त्यांना अडचणीतून संकटातून वाचवतात आणि बऱ्याच अशा स्वामी भक्तांना स्वामी आपल्यासोबतच आहेत याचा अनुभव येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी महाराजांची पुण्यतिथी आपण कशी साजरी करावी. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. स्वामी भक्तांनो, सध्या स्वामी केंद्रामध्ये मठामध्ये स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त सप्ताह चालू आहे. जे भक्त आता स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये गुरुचरित्र पारायणाकरता बसले आहेत तर त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता असणार आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी तुमच्या सप्ताहाच्या रुटीनप्रमाणे सकाळी आठ वाजता तुम्ही केंद्रात मठात जायचं आहे आणि गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण ग्रंथवाचन करून घ्यायचे आहे. त्यानंतर लगेच तिथे आरती होऊन जाईल, ती महाआरती करून घ्यायची आहे आणि तिथे जो महाप्रसाद भेटेल तो ग्रहण करायचा आहे. परंतु जे भक्त घरामध्ये गुरुचरित्र पारायणाकरता बसले आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता तर करायचीच आहे. त्यानंतर घरामध्ये तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. घरामध्ये जे काही भाजी पोळी भात वरण अगदी तुमचं बनतं तसं ते बनवून तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. घेवड्याच्या शेंगाची भाजी जर बनवली तर अतिउत्तमच, आणि कांदा लसूण न वापरता तुम्ही हे नैवेद्य तयार करायचं आहे. आता आपल्याला माहीत आहे की आपल्याला चार नैवेद्य बनवायचे असतात. एक नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य असेल स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य कुलदेवतांसाठी आणि चौथा नैवेद्य हा श्री गुरुचरित्र या ग्रंथासाठी. तर अशा प्रकारे घरी सांगता करणार असाल तर त्यावेळेस तुम्ही घरी चार नैवेद्य हे बनवायचे आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग नैवेद्यामध्ये काय बनवावं, तर नैवेद्यामध्ये काय तुम्हाला जी इच्छा असेल, तुम्हाला स्वामींना जे नैवेद्य करून द्यावा वाटेल तर ते तुम्ही बनवू शकता. तसं असं काही नाही आहे की तुम्ही हेच बनवलं पाहिजे आणि तेच बनवलं पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही यथाशक्ती नैवेद्य बनवून स्वामींना अर्पण करायचं आहे. तर हे झालं श्री गुरुचरित्र पारायणाची सांगता जे आहे त्याबद्दल. आता काही जण या सप्ताह काळामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे देखील पारायण केलेले आहेत. तर त्याची सांगता आहे का, तर त्याचे असे सांगता वगैरे काही नाही, ते तुम्ही नित्यसेवेमध्ये कंटिन्यू वाचणारच आहात, त्यामुळे त्याचे असे विशेष उद्यापन पूजा अशी काही नसणार आहे. ज्या भक्तांना श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करणे शक्य होत नव्हते तर तसे भक्तांनी सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करायला घेतलेले आहेत. तर त्यांनी मग कसे सांगता करायचे आहे, तर त्यांनी पण सेम गुरुचरित्र पारायणासारखीच सांगता करायची आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो जे आहे, दत्त महाराजांची फोटो मूर्ती ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. तुमच्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर या दिवशी तुम्ही त्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. आता म्हणाल मग अभिषेक कशाने कराल, तर बघा अभिषेक तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा पाण्याने केला तरीही चालेल. पंचामृतमध्ये काय येतं बघा, प-, पंचामृत जर बनवायचं असेल तर त्यामध्ये दूध, दही, साखर, मध आणि तूप या गोष्टी मिळून जे बनतं त्याला म्हणतात पंचामृत. तर तुम्हाला ते शक्य असेल तर त्याने तुम्ही अभिषेक करा किंवा फक्त दुधाने, कच्चं दूध जे आहे न तापवलेलं थंड दूध, त्या दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही फक्त पाणी वापरून पण अभिषेक करू शकता. फक्त काय की अभिषेक केल्यानंतर अभिषेकचं जे पाणी असतं ज्याला आपण तीर्थ म्हणतो ते तीर्थ आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचं आहे. स्वामींचे चरणामृत जे आहे त्यांच्या चरणामृताचे पाणी तीर्थ, अभिषेकाचे जे तीर्थ आहे हे खूप असे पवित्र असते, तर ते तुम्ही घरातील सर्वांनी ग्रहण करायचे आहे. आणि घरामध्ये देखील सर्व ठिकाणी वॉशरूम सोडून सर्व ठिकाणी तुम्ही ते पाणी शिंपडायचं आहे. बघा अभिषेक करण्याआधी सर्वप्रथम आपण काय करायचं आहे तर घरात देवपूजा आपण करून घेतोच, त्या व्यतिरिक्त तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे.
गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्यानंतर अभिषेक करत असताना कोणती सेवा करायची आहे, तर अभिषेक करत असताना एक वेळा तुम्ही पुरुष सुक्ताचे पठण करा. त्यानंतर श्री सुक्त आणि पवमान सुक्तम या स्तोत्रांचे पठण करत तुम्ही अभिषेक करायचे आहे. अभिषेक केल्यानंतर मूर्तीला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या आणि आसनस्थ करा. स्वच्छ अशा आसनवर तुम्ही त्यांना स्थापन करा. त्यानंतर काय करायचं आहे, तर त्यानंतर स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, तर स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे. समजा तुमच्याकडे मूर्ती नाही आहे, फोटो आहे, काही हरकत नाही. तुम्ही फोटोला अगदी स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या. गुलाबजल असेल तर त्याने देखील पुसून घेऊ शकता. त्यानंतर थोडे हिना अत्तर लावा आणि ह्या सर्व जे सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही फोटोसमोर बसून देखील करू शकता. मूर्तीचा अभिषेक केल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घेतल्यानंतर त्यांना अष्टगंध, केसरयुक्त अष्टगंध किंवा अष्टगंध जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावू शकता. तर अष्टगंध लावायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटोला देखील तुम्ही अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर मूर्तीला छान असे सुंदर वस्त्र परिधान करा, त्यांना हार घाला. फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही फुलांचा छान हार घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर काही गोडाचा नैवेद्य करून तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही काही नाही करू शकला तर साधा खडी साखरेचा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला तरी स्वामी ते ग्रहण करतात. महाराजांना काय आवडते, तर महाराजांना तुमची भक्ती आवडते आणि तुम्ही म्हणजेच स्वामी भक्तांनी चांगले कर्म करणे अपेक्षित असते. तर तुम्ही मग चांगले कर्म करत असाल आणि साधा जरी नैवेद्य दाखवला, खडी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. भक्ती तुमची जर मनापासून असेल ना तर ती महाराजांच्या चरणी नक्कीच पोचते. चला तर आता बघूया मग सेवा काय करायच्या. तर सेवा हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जे भक्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत आहे तर त्या ग्रंथाच्या पारायणाची सांगता तर त्या दिवशी होणारच आहे. आणि मग त्या दिवशी ते भक्त केंद्रामध्ये जातील आणि त्या ठिकाणी आरती होईल आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठणही करणारच असतील. किंवा तुम्ही जर घरी जर गुरुचरित्र पारायणाची सांगता केली असेल ना त्या दिवशी तर तरी देखील तुम्ही घरी संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण अवश्य करा. त्यानंतर स्वामी पुण्यतिथीनिमित्त त्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण पठण तुम्हाला करायचे आहे. पूर्ण एक ते एकवीस अध्याय तुम्हाला स्वामी पुण्यतिथी दिवशी वाचायचे आहेत. तर बघा मग कधी करायचे ही सेवा, तर तुम्हाला जसा वेळ भेटेल, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, अगदी ज्या वेळेस शक्य असेल तर त्यावेळेस तुम्ही हा ग्रंथ त्या दिवशी वाचायचाच आहे. ही सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी अर्पण करायचीच आहे. बरं, आपल्यापैकी काही जणांना काही जबाबदार असतात, काही अडचणी असतात, लहान मुलं असतात, तर मग एका बैठकीमध्ये समजा तुम्हाला ते वाचन करणं होणार नसेल तर तुम्ही त्या दिवशी टप्प्याटप्प्याने करा, सात सात अध्याय घ्या किंवा जसे जमेल तसे घ्या, परंतु त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण पठण एकदा तरी करायचेच आहेत. असेही काही भक्त आहेत जे त्या दिवशी या ग्रंथाचे एकवीस वेळा, अकरा वेळा, एकावन्न वेळा पठण करत असतात. पण तुम्ही किमान एकदा तरी श्री स्वामी चरित्र सारामृत या संपूर्ण ग्रंथाचे पठण स्वामी पुण्यतिथी दिनी करायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्राचे किमान एक वेळा तरी पठण करायचे आहे. तुम्हाला शक्य झाले तर अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला शक्य होतील तितक्या सेवा तुम्ही करा. बघा, आपल्याला प्रपंच करत परमार्थ साधायचा आहे. स्वामींनी देखील असेच सांगितलेले आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आपल्याला स्वामींची आरती करायची आहे. बघा, तुम्ही केंद्रामध्ये आरती घेतलेली असेल किंवा पारायण सेवा केली असेल किंवा घरात तुम्ही पारायण सेवा केलेली असेल, दोन्हीही वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की घरामध्ये, आपल्या घरामध्ये स्वामी आहेत, स्वामींचे अस्तित्व आहे, तर घरामध्ये आपल्याला स्वामींची आरती नक्कीच करायची आहे. तर सकाळच्या वेळेत तुम्ही घरामध्ये स्वामींची आरती करून घ्या. त्यानंतर जे काही घरी जे बनलेलं असेल स्वयंपाक, भाजी, पोळी, भात, वरण, अगदी ते तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. साध्या, अगदी साध्या पद्धतीने असे आपण हे साजरा करणार आहोत. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा मात्र चुकवायची नाही आहे. बघा, तुम्हाला सेवा तर करायची आहेत, पण मग जर तुम्हाला सकाळी आरती नाही करणे झाले तर संध्याकाळी करा, पण एकदा तरी आरती घरी कराच. आणि त्याचबरोबर बघा, स्वामी पुण्यतिथी दिनी त्या ठिकाणी महाप्रसाद असतो. केंद्रात, मठात किंवा मंदिरामध्ये महाप्रसाद देण्यात येतो. तर त्यासाठी तुम्ही अन्नदान करा. दानाचे खूप असे महत्त्व असते. दान केल्याने आपल्या पुण्यामध्ये खूप वृद्धी होत असते आणि दानामध्ये सर्वात श्रेष्ठ असे अन्नदान मानले जाते. तर बघा, तुम्ही स्वामी पुण्यतिथी या दिवसाच्या अगोदरच जाऊन केंद्रामध्ये, मठामध्ये यथाशक्ती दान करा, अन्नदान करा. तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही त्या ठिकाणी दान करा. नाहीतर त्यासाठी अन्नदानासाठी दक्षिणा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता किंवा डायरेक्ट तुम्ही काही धान्य तुम्ही त्या ठिकाणी दान करू शकता. तर तशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस अन्नदान कराल ना, तर तुम्हाला खूप असे पुण्य भेटेल. तर आणि त्यातल्या त्यात स्वामी पुण्यतिथी दिनी केलेल्या दानाचे खूप असे महत्त्व आहे. तर तुम्ही नक्कीच त्या दिवशी दान करा आणि महाप्रसाद नक्की घ्या. तुम्ही तुमच्या जवळपास असलेल्या केंद्रात, मठात त्या दिवशी जायचं आहे आणि महाप्रसाद ग्रहण करायचा आहे. स्वामींचा कृपा आशीर्वाद कायम आपल्यासोबत असो आणि स्वामींच्या चरणी आपली सेवा कायम रुजू हो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वामींनी म्हटलेलं आहे की हम गया नहीं हम जिंदा है. साक्षात दत्त महाराजांचे अवतार असलेले स्वामींनी आपल्या सर्व आपल्यासारख्या लोकांच्या मदतीसाठी जे काही अवतार घेतलेले होते त्यांचे अवतार कार्य पूर्ण करण्याची वेळ आल्यावर त्यांनी त्यांचा देह जरी ठेवलेला असला तरी स्वामी हे निर्गुण रूपात आजही आपल्या सोबत आहेत, आपल्या पाठीशी आहेत आणि आपल्यासारख्या लोकांना कायम ते साथ देत आहेत, आपल्याला संकटातून वाचवत आहेत. तर अशा ह्या स्वामींची भक्ती ही आपण कायम नित्यसेवेत करतच राहायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्याला स्वामींची कृपा लाभत राहो आणि नित्य कायम आपण स्वामींची भक्ती करत राहो. स्वामी भक्ती मार्गामध्ये आपली अजूनच अजून आध्यात्मिक प्रगती हो ही स्वामीचरणी विनंती करते आणि झालेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करून हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर अजून तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अजून अशाच नवनवीन आध्यात्मिक प्रगतीच्या माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.